नमस्कार मित्रांनो, आपल्या संस्कृतीत प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी खोल अर्थ दडलेला असतो. आज आपण जाणून घेऊया, स्त्रियांनी केस मोकळे सोडू नयेत असं का सांगितलं गेलं आहे. धर्मशास्त्र आणि आचारसंहितेनुसार केस हे स्त्रीच्या तेजाचं, सौंदर्याचं आणि सामर्थ्याचं प्रतीक मानले गेले आहेत. पण त्या केसांचा सन्मान म्हणजे त्यांना आदरपूर्वक बांधून ठेवणे. पुराण आणि स्मृतिग्रंथांमध्ये सांगितलं गेलं आहे की मोकळे केस हे शोक, दुःख आणि अस्थिरतेचं प्रतीक असतात. प्राचीन काळी जेव्हा एखाद्या स्त्रीवर संकट येई किंवा ती शोक व्यक्त करी, तेव्हा ती केस मोकळे ठेवत असे. त्यामुळे मोकळे केस ही भावना आजही दुःख, व्यथा आणि ताणाशी जोडली गेली आहे. दुसऱ्या बाजूला मोकळे केस हे आकर्षणाचंही प्रतीक आहे. ते मन विचलित करणारे, भावनांना उत्तेजित करणारे असतात. म्हणून गृहस्थाश्रमात राहणाऱ्या स्त्रीसाठी शिस्त, संयम आणि सौजन्य राखण्यासाठी केस बांधून ठेवणे योग्य मानले गेले आहे. आचारशास्त्र सांगतं की गृहिणी ही घरातील लक्ष्मी असते. तिचं वर्तन जितकं संयमी, तितकी घरात शांतता, स्थैर्य आणि सौभाग्य टिकून राहतं. केस बांधून ठेवणे म्हणजे आपल्या ऊर्जेला नियंत्रित ठेवणे, मनाला स्थिर ठेवणे आणि घरात एकाग्रता आणि संतुलन राखणे. आजच्या आधुनिक काळातही या परंपरेचा अर्थ तितकाच महत्त्वाचा आहे. हे फक्त जुनं बंधन नाही, तर स्त्रीच्या आत्मिक शक्तीचं, मानसिक स्थैर्याचं आणि आत्मसन्मानाचं प्रतीक आहे. म्हणूनच केस बांधून ठेवणं ही एक साधी कृती असून ती आतल्या ऊर्जेला संतुलित ठेवते, हेच तिचं खरं गूढ आहे. जर तुम्हाला हा छोटासा पण अर्थपूर्ण विचार आवडला असेल, तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अमोघ चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पारंपरिक श्रद्धांमागचं खरं तत्त्व जाणून घेण्यासाठी दररोज संध्याकाळी 6 वाजता भेटूया अमोघ चॅनलवर.